जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak 16वा तत्वान्वयाचा समास 8वा आत्माराम निरूपण नाम। श्रीराम समर्थ। नमो गणपती मंगलमूर्ती, जयाचेनी मती स्फूर्ती, लोक भजती स्तवन करीती आत्मयाचे। नमो वैखरी वागेश्वरी, अभ्यंतरी प्रकाश करी, नाना भरोवरी विवरी नाना विद्या। सकळ जनामध्ये नाम, रामनाम उत्तमोत्तम, श्रम जाऊनी विश्राम, चंद्रमौळी पावला। नामाचा महिमा थोर, रूप कैसे उत्तरोत्तर, परात्पर परमेश्वर त्रैलोक्य धरता। आत्माराम चहूकडे, लोक वावडे जिकडे तिकडे, देह पडे मृत्यू घडे आत्मयाविण। जीवात्मा शिवात्मा परमात्मा, जगदात्मा विश्वात्मा गुप्तात्मा, आत्मा अंतरात्मा सूक्ष्मात्मा, देव दानव मानवी। सकळ मार्ग चालती बोलती, अवतार पंगतीची गती, आत्म्याकरिता होत जाती ब्रह्मादिक। नादरूप ज्योतिरूप, साक्षरूप सत्तारूप, चैतन्यरूप सस्वरूप, द्रष्टारूप जाणीजे। नरोत्तमो वीरोत्तमो, पुरुषोत्तमो रघोत्तमो, सर्वोत्तमो उत्तमोत्तमो त्रैलोक्यवासी। नाना खटपट आणि चटपट, नाना लटपट आणि झटपट, आत्मा नसता सर्व सपाट चहूनकडे। आत्म्याविण वेडेकुडे, आत्म्याविण मडे बापुडे, आत्म्याविण थडे रोकडे शरीराचे। आत्मज्ञानी समजे मनी, पाहे जनी आत्मया लागुनी, भुवनी अथवा त्रिभुवनी आत्म्याविणवोस। परमसुंदर आणि चतुर, जाणे सकळ सारासार, आत्म्याविण अंधकार उभयलोकी।
सर्वांगी सिद्ध सावध, नाना भेद नाना वेद, नाना खेद आणि आनंद तेणेची करिता. रंक अथवा ब्रह्मादिक, एकची चालवी अनेक, पहावा नित्यानित्य विवेक कोणी एके. ज्याचे घरी पद्मिनी नारी, आत्मा तौवरी आवडी धरी, आत्मा गेलिया शरीरी तेज कैसे. आत्मा दिसेना ना भासेना, बाह्याकारे अनुमानेना, नाना मनाच्या कल्पना आत्मयाचेनी. आत्मा शरीरी वास्तव्य करी, अवघे ब्रह्मांड विवरी भरी, वासना भावना परोपरी किती म्हणोनी सांगाव्या. मनाच्या अनंत वृत्ती, अनंत कल्पना धरिती, अनंत प्राणी सांगो किती अंतर त्यांचे. अनंत राजकारणे धरणे, कुबुद्धी सुबुद्धी विवरणे, कळो नेदणे चुकावणे प्राणीमात्रांसी. एकास एक जपती टपती, एकास एक खपती लपती, शत्रुपणाची स्थितीगती चहूनकडे. पृथ्वीमध्ये परोपरी, एकास एक सितरी हारी, कित्येक भक्त परोपरी परोपकार करीती. एक आत्मा अनंत भेद, देह परत्वे घेती स्वाद, आत्मा ठाईचा अभेद भेदही धरी. पुरुषास स्त्री पाहिजे, स्त्रीस पुरुष पाहिजे, नवरीस नवरी पाहिजे, हे तो घडेना. पुरुषाचा जीव स्त्रियांची जीवी, ऐसी नाही उठा ठेवी, विषय सुखाची गोवी तेथे भेद आहे. ज्या प्राण्यास जो आहार, तेथेची होती तत्पर, पशुचे आहारी नर अनादरे वर्तती. आहार भेद देहभेद, गुप्त प्रगट उदंड भेद, तैसाची जाणावा आनंद वेगळाला.
सिंधू भूगर्भीची निरे, त्या निरामधील शरीरे, अवर्णोदकाची जळचरे अत्यंत मोठी. सूक्ष्मदृष्टी आणिता मना, शरीराचा अंत लागेना, मातो अंतरात्मा अनुमाना कैसा येतो. देहात्मयोग शोधून पाहिला, तेणे काही अनुमानला, स्थूळ सूक्ष्माचा गलबला गथागोवी. गथागोवी उगवाव्या कारणे, केली नाना निरूपणे, अंतरात्मा कृपाळूपणे बहुतामुखे बोलिला. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्माराम निरूपण नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.